नमस्कार फ्रेंड, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे तीळ शेंगदाणे आणि गूळ घालून पोळ्या, म्हणजे तिळगुळाच्या पोळ्या. हे बघा, आपल्याला तीळ असे भाजून घ्यायचे, शेंगदाणे पण भाजून घेतले मी हे. हे बघा, आता हिवाळीचे दिवस आलेत, थंडी वेळ असते खूप, तर थंडीच्या दिवसात ह्या पोळ्या खाण्यासाठी खूप पौष्टिक आणि अंगात उष्णता पण निर्माण करते तिळामुळे. तर चला कसं करायचं हे बघूया. हे बघा, तीळ आपण छान भाजून घेतलेला आहे, हे स्वच्छ धुवून. हे बघा, गावरान तीळ आहेत गावाकडचे, हे साधारणतः पाव किलो तीळ आहेत. आणि हे शेंगदाणे अर्धा किलो आहेत आणि अर्धा किलो गूळ. आता हे तिन्ही साहित्य मिळून आपणाला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. चला तर मग हे छान वाटून घेऊया आपण बारीक. आता हे तीळ, शेंगदाणे आणि गूळ हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं आहे असं. हे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आणि तिन्हीही साहित्य थोडं थोडं टाकून दोन वेळेस असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. चला आता हे काढून घेऊया आपण. हे बघा, मी सारण वाटून घेतलेलं आहे छान. हे तीळ, शेंगदाणे, गूळ मिक्सरच्या भांड्यात हे बघा अशा प्रकारे वाटलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा बारीक वाटायचं असलं तर वाटू शकता. आता याच्यात टाकायचं आहे विलायची पावडर. हे विलायची पावडर छान सुगंध येतो. हे पहा, आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आपण शेंगदाणे, तीळ, गूळच्या पोळ्या करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. ते कसं मळून घ्यायचं ते बघूया. आता तिळगुळांच्या पोळ्यासाठी आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि याच्यात टाकायचं आहे आपणाला थोडंसं बेसनचं पीठ आणि मग याच्यात एक 2 चमचे तेल टाकूया आणि मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपणाला आधी. हे बघा, पीठ, तेल, मीठ सगळं मिक्स केलेलं आहे मी. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळलेलं आहे मी. एकदम आपल्या चपातीसारखंच मळायचं आहे. आता हे एक 10 मिनिट आपण झाकून ठेवूया असंच, म्हणजे पीठ छान भिजेल आणि पोळ्या पण छान होतील आपल्या. पीठ आता हिंग 20 मिनिट झालेलं आहे भिजवून आपलं. आता हे थोडं अजून थोडं मळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छोटा गोळा घ्यायचा, थोडंसं पसरवून घ्यायचं लाटी. हे बघा, एवढं करायचं आपल्याला लाटी. याला तेल लावून घेऊया थोडंसं आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे तीळ आणि गुळाचं सारण भरायचं आहे.
हे बघा, सारण एवढं भरलेलं आहे. आता असं हळूहळू दाबत पीठवरी घेऊन हा असा उंडा बनवायचा आहे आपणाला. असं करून उरलेलं पीठ काढून टाकूया आणि आता हे लाटून घ्यायचं आहे. आता छान असं पातळ लाटीला काय पोळी लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे शेंगदाण्याची पोळी, तिळाची पोळी लाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे उंडा भरला तर हे पूर्ण सारण कडेपर्यंत जाईल. चला आता आपण ह्याला छान भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया आपण तव्यावरती. हे बघा, पोळी मी पलटली आता. तर दोन्ही साईडनं मस्त जास्त तेल लावून, तुम्ही तूपसुद्धा लावून भाजू शकता. हे बघा, आपण पलटून घेऊया. वाव, किती छान झालेली आहे पोळी. वास मस्त छान कडक भाजून घ्यायचे. खरं तर हिवाळ्याच्या दिवसात तिळाच्या आणि गुळाच्या पोळ्या खूप छान खायला पौष्टिक आणि शरीरात उष्णता पण निर्माण करतात. हे बघा, किती सुंदर पोळी झालेली आहे आपली. चला तर अशा प्रकारे आपण आणखीन पोळ्या करून घेऊया. हे बघा, आपल्या गरम गरम पोळ्या आता खाण्यासाठी तयार आहेत. बघा, किती सुंदर पोळ्या झालेल्या आहेत. चला, हे बघा, झालेत आपल्या गरमागरम पोळ्या खायला. याच्यावरती आता असं तूप टाकायचं आपण मस्त, आणि छान दुधासोबत पण खाऊ शकता, तुपासोबत पण खाऊ शकता. हे बघा, किती सुंदर झालेली आहे पोळी आपली. अशा प्रकारे तुम्ही पण पोळ्या करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो पण करा. आणि ह्या शेंगदाणे आणि तिळाच्या पोळ्या ऑर्डरप्रमाणे दिल्या जातील, तुम्ही पण ऑर्डर करा.